नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. तर मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर बघा, बघता बघता दिवाळी संपली आणि कदाचित प्रत्येकाची दिवाळीनंतरची आवराआवर क्लिनिंगही सुरू झालेली असेल. बरेचदा आपण काय करतो की या आवराआवरीत आपल्याला अशा भरपूरशा वस्तू मिळतात ज्या आपण टाकाऊ समजून फेकून देतो. पण बरेचदा काय होतं की याच वस्तूंचा वापर करून आपण थोडाफार पैसाही वाचवू शकतो. या व्यतिरिक्त अगदी सिंपल पद्धतीने घराला ऑर्गनाईज अँड डेकोरेट देखील करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा छोट्या छोट्या आणि सिंपल सिंपल आयडिया शेअर करणार आहे. त्यामुळे एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीमध्ये सर्वात जास्त उपयोगी पडणारी वस्तू म्हटलं तर दिवे. तर इथे काय केलं की दिवे मी व्यवस्थित वॉश करून घेतले. मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं, अगदी डिटर्जंट घालून त्याचबरोबर गरम पाण्यामध्ये तुम्ही ही दिवे डीप करून ठेवले तर त्यातलं जेवढं काही तेल असतं ना ते पूर्णपणे क्लीन होऊन जातं. तर त्याच प्रकारे मी दिवे वॉश करून ठेवले होते आणि व्यवस्थित ते सुकवून घेतले. तुम्ही वाटेल तर हे दिवे असेही स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी जास्त दिवे विकत घ्यावे लागणार नाही. पण या दिव्याचा उपयोग करून मी अतिशय उपयोगी वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी बनवायलाही अगदी सोपी आहे आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसते. तर इथे मी काय केलं की जे कलरफुल दिवे होते ते पुढच्या वर्षीसाठी व्यवस्थित मी एका प्लास्टिकमध्ये स्टोअर करून ठेवलेले आहे आणि जे मातीचे दिवे होते सिंपल त्यापासूनच हा एक दिवा स्टँड बनवणार आहे, जो बनवायलाही अगदी सोपी आहे. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही विकत घ्यायला गेला ना, खरंच असे स्टँड महागडे असतात. यावर्षी मी भरपूर जे स्टँड घेतले ना त्यामुळे मला माहिती आहे. तर इथे मी फेविक्रिलचा जो मोल्डेड क्ले असतो कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल, हा पंचवीस रुपयाला मिळतो. तर हा मोल्डेड क्ले घेतलेला आहे. या क्लेमध्ये तुम्हाला दोन छोटे छोटे पॅकेट्स मिळणार. त्या पॅकेटमधलं मटेरियल आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याचा एक गोळा तयार करायचा आहे आणि तो गोळा छोटा छोटा त्यातला पार्ट घेऊन अशा प्रकारे ते दिवे एकमेकांना स्टिक करायचे आहे. तर इथे तुम्ही मोठा दिवा बघू शकता, तो दिवा नवरात्रीचा आहे. आमच्याकडे नवरात्रीच्या सातव्या सप्तमीपासून दिवा लावला जातो, तर तो दिवा देखील माझ्याकडे होता. तर एवढा मोठा दिवा मला फेकायची इच्छा झाली नाही, त्यामुळे तो वॉश करून ठेवला होता. आणि अशा प्रकारे आता मी याला दिवे चिपकवलेले आहे आणि खालच्या साईडला चिपकले असते म्हणून मी काय केलं की त्याच्या खालच्या साईडला एक कागद ठेवला आणि त्यानंतर बघू शकता आपल्याला चांगलं सुकू द्यायचं आहे. सुकलं की एवढा स्ट्रॉंग बनतो ना, तुम्ही जर दिव्याला हलवाल ना तरी देखील ते दिवे तुटत नाही. वरच्या साईडला मी एक स्ट्रिप्स लावली जेणेकरून दिसायला छान दिसेल आणि त्यानंतर तुमच्या आवडत्या कलरने तुम्ही याला डेकोरेट करू शकता. इथे मी जस्ट आतल्या साईडला गोल्डन कलर केलेला आहे आणि बाकीच्या दिव्यांना रेड कलर करणार आहे. तुम्ही वाटेल तर तुमच्या कुठल्याही आवडत्या कलरने करू शकता, कलर पेंटने करू शकता, आतल्या साईडला जर तुम्ही पाणी घातलं, त्यामध्ये जर गुलाबाच्या पाकळ्या घातल्या किंवा कुठल्याही फुलांच्या पाकळ्या घातल्या आणि छोटे छोटे फ्लोटिंग कॅन्डल्स जर ठेवले तर हे दिवे दिसायला खूप छान दिसतात. अगदी आजकाल ना प्रत्येकालाच डेकोरेशनची आवड आहे. आपल्या घरी कुठलाही सणवार असेल किंवा कुठलाही प्रोग्राम असेल तरी आपण घर डेकोरेट करतो आणि अशा वेळेस घर डेकोरेशनसाठी किंवा कुठलीही रांगोळी डेकोरेशनसाठी हे दिवे दिसायला खूप सुंदर दिसतात. रांगोळीला एक नवीन लुक येतो आणि बघू शकता बनवायला किती इझी आहे. अगदी एका दिवसात बनतो, मीन्स याला सुखायला वेळ लागतो ना, त्यामुळे याला वेळ लागतो. तसं तर याला बनवायला काही वेळ नाही. तुम्ही सांगा याला बनवायला काही वेळ लागतो का? बघा आता दिसायला अगदी सुंदर दिसत आहे. मी ॲक्च्युली याला अगदी सिम्पल कलरने डेकोरेट केले आहे, कारण माझ्याकडे जास्त कलर्स नव्हते. तुम्ही वाटेल तर याला मिरर्सने वगैरे डेकोरेट करून याला आणखी सुंदर बनवू शकता. तर I hope friends तुम्हाला जुन्या दिव्यांची ही आयडिया नक्कीच आवडली असेल. जसं आपल्याकडे दिवाळी राहिली की काय करतो आपण, चकल्या, लाडू, चिवड्यांचा जो फराळ असतो तोच कुठल्याही पाहुण्यांकडे वगैरे जाताना घेऊन जातो. पण इकडे मात्र असे ड्रायफ्रूटचे बॉक्सेस दिले जातात. तर आपल्याकडे ते बॉक्सेस ज्यांचे हजबंड प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे त्यांना गिफ्ट्स म्हणून मिळतात. तर असे काही बॉक्सेस आले होते. हे मिठाईचे बॉक्सेस आम्ही लक्ष्मीपूजनला घरी मिठाई आणली होती त्यामध्ये आले होते. आणि तुम्ही पाहू शकता या प्लास्टिकच्या बॉक्सेसची क्वालिटी किती छान आहे. होतं की असे जे प्लास्टिकचे बॉक्सेस असतात ते आपण फेकून देतो, तर त्याचा उपयोग आपण भरपूरशा घरातल्या भाज्या स्टोअर करण्यासाठी करू शकतो. आजकाल ना मार्केटमध्ये देखील तुम्हाला प्रत्येक ऑर्गनायझर विकत मिळतं, पण प्रत्येकजण विकत घेऊ शकतो का? जसं आता माझ्याच बाबतीत बघू शकता, माझं असं असते की ज्या गोष्टी अतिशय आवश्यक असतात त्याच वस्तू मी मार्केटमधून विकत घेते आणि जिथे आपला जुगाड ट्राय होतो तिथे मात्र मी अशा छोट्या छोट्या गोष्टींचा उपयोग करून घरातल्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवू शकते. यामुळे काय होतं की आपलं घरही ऑर्गनाईज होतं आणि पैशाची बचत देखील होते. या पैशामध्ये तुम्ही तुमच्यासाठी आवश्यक असलेल्या वस्तू विकत घेऊ शकता. तर बघा यातले जे स्ट्रॉंग बॉक्सेस आहे त्याचा उपयोग मी भाज्या स्टोअर करण्यासाठी करणार आहे. जसं कोथिंबीर झाली, हिरवी मिरची झाली, कढीपत्ता झाल्या, अशा ज्या छोट्या छोट्या भाज्या असतात. बरेचदा आपण एक पाव भाज्या आणलो की या छोट्याशा डब्यामध्ये येऊन जातात, पण जर अर्धा किलो भाजी वगैरे असेल तर ती मात्र तुम्हाला मोठ्या बॉक्सेसमध्ये स्टोअर करावी लागेल. पण बरेचदा तुम्हीही नोटीस केलं असेल आणि मीही नोटीस केलं की जेव्हा आपण अशा हवाबंद डब्यामध्ये कुठल्याही भाज्या स्टोअर करतो आणि त्या फ्रीजमध्ये ठेवतो ना, खालच्या साईडला खूप जास्त पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे देखील आपल्या ज्या भाज्या असतात त्या खराब होतात. तर त्यासाठी मी पहिले काय करायचे की टिश्यू पेपर वापरायचे, पण काही दिवसापासून मी हे जे फूड रॅप पेपर आहे ना हे वापरती आहे. याआधीही ही ट्रिक जी होती मी तुमच्यासोबत काही व्हिडिओजमधून शेअर केली होती. खरंच खूप युजफुल ट्रिक आहे आणि एका हप्त्यापर्यंत जरी तुम्ही हे फूड रॅप पेपर चेंज केलं नाही तरी देखील भाज्यांना पाणी सुटत नाही. जर तुम्ही तुमच्याही भाज्या खराब होत असेल किंवा त्यांना पाणी सुटत असेल ना तर ही ट्रिक एकदा नक्की वापरून पहा.
तर माझ्याकडे असे तीन डबे आहे. सध्या एका डब्यामध्ये सोनपापडी ठेवलेली आहे, त्यामुळे तो डब्बा तसाच ठेवलेला आहे आणि जे डबे मी वॉश करून घेतले होते त्याबद्दलच तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर एका डब्यात मी कोथिंबीर स्टोअर केली, एका डब्यात मी हिरवी मिरची स्टोअर करणार आहे, कारण यांची क्वांटिटी आपण बऱ्यापैकी आणतो आणि मग मोठ्या ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित हवाबंद पॅक डब्यात स्टोअर करून ठेवले की ते वेळेवरही मिळतात आणि खराब देखील होत नाही. त्याचबरोबर कढीपत्त्यासाठी मी हा एक खजूरचा डब्बा आणला होता, तर तो ट्रान्सपरंट आहे आणि क्वालिटी देखील खूप छान आहे, त्यामुळे याचा उपयोग देखील मी फ्रीजमधल्या वस्तू म्हणजे भाज्या स्टोअर करण्यासाठी करणार आहे. आणि बाकी तुम्ही ऑर्गनायझर बघू शकता, मी भरपूरसे तुमच्यासोबत ऑर्गनायझर दाखवले, त्यामधले जे काही ऑर्गनायझर आहे त्यांची क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे. मीन्स जे प्लास्टिक आहे ते थोडंसं लो क्वालिटीचं आहे. अशा डब्यांचा उपयोग तुम्ही अजिबात किचनमधल्या वस्तू स्टोअर करण्यासाठी करू नका. जसं आता भाज्या वगैरे आपण डायरेक्टली खातो वॉश करून, त्यामुळे त्यांच्यासाठी चांगले कंटेनर यूज करा किंवा डाळी वगैरे असतात त्यासाठी चांगले कंटेनर यूज करा. आणि ज्या आर्टिफिशियल वस्तू असतात मीन्स निर्जीव वस्तू असतात त्यासाठी तुम्ही मात्र अशा कंटेनरचा उपयोग करू शकता. तर इथे बघा, मी एक स्पेशली हा ऑर्गनायझर ऑनलाईन मागवला होता आणि बघू शकता यामध्ये मी अगदी छोट्या छोट्या क्वांटिटीमध्येच वस्तू स्टोअर करून ठेवू शकते. जसं लागेल तेवढीच मिरची स्टोअर करू शकते, कोथिंबीर, लसूण, उरलेल्या ज्या भाज्या असतात, बरेचदा कांदा टमाटर उरतो ना, तो स्टोअर करण्यासाठी तुम्ही या ऑर्गनायझरचा उपयोग करू शकता. पण भरपूर प्रमाणात जर तुम्हाला कुठल्या भाज्या स्टोअर करायच्या असेल तर तुम्ही या टाकाऊ डब्यांचा नक्कीच उपयोग करू शकता. जर तुम्ही हा कंटेनर बघू शकता, याची जी प्लास्टिकची क्वालिटी आहे ती अजिबात चांगली नाही आहे. मग अशा डब्यांमध्ये आपण अशाच वस्तू स्टोअर केल्या पाहिजे ज्या निर्जीव आहेत. तर इथे मी शेप्स ठेवले आहे, जसा हा डब्बा पाहू शकता, यामध्ये मी तेलाचे पॅकेट्स ठेवलेले आहे. बरेचदा तेलांच्या पॅकेट्समध्ये भरपूरसं तेल राहून जातं. जेव्हाही मला कणिक मळायची असते ना, तर या पॅकेटला मी कट करते आणि त्यामध्ये कणिक मळून घेते, जेणेकरून पॅकेटमधलं तेल वाया जाणार नाही. तुम्ही डायरेक्टली पॅकेटला स्टोअर केलं तर त्या तेलाचे डाग कुठेही लागू शकतात. याआधी मी तसं केलं आहे, त्यामुळेच तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यानंतर बघू शकता हे काही कंटेनर उरलेले आहे ज्याची क्वालिटी खूप चांगली नाही आहे आणि खालचं कंटेनर तर किचनमध्ये मी वापरू शकत नाही. तर इथे मी नियाचे काही सामान ठेवलेले आहे. सध्या तर मी स्वतःच ठेवले, पण ती स्वतःची अलमारी स्वतःच ऑर्गनाईज करते. आता यामध्ये काय स्टोअर करणार ती डिसाईड करणार आहे, त्यामुळे ते ऑर्गनायझर मी लो क्वालिटी होते तिला दिले. त्यानंतर तुमच्यासोबत हे ड्रायफ्रूट बॉक्सेस मी शेअर केले. यांची क्वालिटी खूप छान आहे, पण किचनमध्ये मी यांचा उपयोग करत नाही कारण हे वॉशेबल नाही आहेत. याचा उपयोग तुम्ही ज्वेलरी स्टोअर करण्यासाठी करू शकता किंवा छोटी मोठी जी निर्जीव वस्तू असतात ना त्या देखील स्टोअर करण्यासाठी करू शकता. पण ज्वेलरी बॉक्स म्हणून याचा उपयोग अगदी सुंदर दिसतो. तुम्हाला मी बाक बॉक्सेस दाखवते. यातला फक्त हा एक बॉक्स दिसत आहे, मी जो ड्रायफ्रूट्स म्हणून दाखवला होता तो यावर्षीचा आहे आणि बाकी बॉक्सेसचा उपयोग मी अशा प्रकारे केला आहे. जसा तो मागच्या वर्षीचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी माझ्या ज्या महागड्या बँगल्स आहेत त्या ठेवलेल्या आहे. हा जो बॉक्स आहे तो कार्डबोर्डचा आहे आणि त्याची क्वालिटी खूप छान होती, त्याच्यापासून मी बँगल बॉक्स बनवला होता. तुमच्यासोबत ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये मी शेअर केला होता.
त्यानंतर हा लाडवाचा बॉक्स होता, याची जी प्लॅस्टिकची क्वालिटी होती ती छान होती, तर कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये ठेवलं आणि त्यात साडीपिना स्टोअर केले आहे, जेणेकरून त्यातले स्टोन वगैरे मिक्स झाल्यामुळे पडणार नाही. यानंतर हा एक कार्डबोर्डचा ड्रायफ्रूटचाच बॉक्स होता, क्वालिटी खूप छान होती, त्यामध्ये मी असे कप्पे रेडी केले. मागच्या दिवाळीचे हे बॉक्सेस आहे आणि बघू शकता आत्तापर्यंत मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवलेले आहे. आणि जो यावर्षीचा बॉक्स आहे ना त्यामध्ये मी हे, हे माझे महागडे इयरिंग्स स्टोअर करणार आहे. मी एखाद्या सणावारात किंवा प्रोग्राममध्येच घालते, त्यामुळे याचा जास्त उपयोग होत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित स्टोअर करून ठेवले. यांना जर व्यवस्थित स्टोअर नाही केलं तर याची स्टोनची क्वालिटी देखील खराब होणार आणि एकमेकात जर मिक्स झाले तर मग आपटून त्यातले स्टोन देखील पडणार. आणि जर रेग्युलर वापरायचे जे इयरिंग्स आहेत त्यासाठी मी तुमच्यासोबत हँगिंग ऑर्गनायझर शेअर केले होते, त्यामध्ये मी एका अलमारीमध्ये हँग करून ठेवते. नंतर दिवाळीमध्ये आपण घराला डेकोरेट करण्यासाठी अशा प्रकारे फ्लोटिंग कॅन्डल्स देखील यूज करतो. बघू शकता या कॅन्डल्स काही जळलेले आहे, बरेचशा कॅन्डल्समध्ये मेन राहून गेलेलं होतं. तुम्हाला माहीतच असेल की या कॅन्डल्स किती महागड्या असतात, बरेच जण यांना फेकून देतात, पण याचा देखील आपण खूप चांगल्या प्रकारे यूज करून नवीन कॅन्डल्स रेडी करू शकतो. ते बघा मी फक्त काय केलं आहे की ज्या फ्लोटिंग कॅन्डल्समध्ये कॅन्डल्स राहून गेलं होतं ते एका गंजामध्ये टाकलं, त्यामध्ये पाणी घातलं आणि व्यवस्थित बॉईल करून घेतलं. त्यानंतर ते व्यवस्थित उकळलं की त्यातलं वाट्या काढून घ्यायच्या, मी सिल्वर वाट्या या काढून घेतल्या आणि जे कॅन्डल्स होतं मीन्स पाणी होतं ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की ते मेन आपोआप वरती येतं आणि मग त्याचा उपयोग करून तुम्ही नवीन फ्लोटिंग कॅन्डल्स रेडी करू शकता. तर इथे आता माझ्याकडे त्या वाती नव्हत्या ज्या फ्लोटिंग कॅन्डल्समध्ये लावलेल्या असतात, इथे मी फुलवातीचा उपयोग केलेला आहे. फुलवाती आपल्याला ठेवायची आहे आणि जे हे फ्लोटिंग कॅन्डल्समधलं जे उरलेलं मेन होतं आणि ज्या काही डायरेक्टली मेणाने बनलेल्या कॅन्डल्स होत्या त्या कॅन्डल्स मी डबल बॉइलिंग प्रोसेसने अशा बॉईल करून घेतलेल्या आहे आणि अशा प्रकारे जसं मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे आणि थंड झालं की अगदी झिरो खर्चामध्ये आपल्या त्याच वापरलेल्या कॅन्डल्सपासून नवीन कॅन्डल्स रेडी आहे. पहिले जास्त क्वांटिटी होती, आता फक्त कमी क्वांटिटी झाली आहे. आता याला मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते, जेणेकरून कुठलाही प्रोग्राम असेल किंवा सणवार असेल तर आपण डेकोरेशनसाठी वापरू शकतो. आणि शेवटी दिवाळी म्हटलं की असे मोठमोठे मिठाईचे बॉक्सेस येतात, तर अगदी सोप्या पद्धतीने मी ऑर्गनायझर बनवलेले आहे. तर मिठाईच्या बॉक्सला कट करून घेतले, त्याला व्यवस्थित मी जे मास्किंग टेप असतं ना त्याला पॅक करून घेतलं, जेणेकरून ते लवकर खराब होणार नाही. नेहमी काळजी घ्यायची की जो कार्डबोर्ड बॉक्स आहे त्याची क्वालिटी चांगली असायला हवी, नाहीतर मग ते लवकर खराब होतात. आणि माझ्याकडे नेहमी असे वॉलपेपर ठेवलेले असतात, त्याच वॉलपेपरचा उपयोग करून मी याला व्यवस्थित रॅप करून घेणार आहे, जेणेकरून दिसायला छान दिसेल.
हे जे ऑर्गनायझर आहे ते मी मागच्या दिवाळीला बनवलेले होते आणि आत्तापर्यंतही यूज करत आहे. तुम्ही माझ्या किचनमध्ये बघितलं असेल तर यातला जो मोठा ऑर्गनायझर आहे तो किचनमध्ये मी यूज केलेला आहे आणि जो छोटा ऑर्गनायझर आहे तो ड्रेसिंग टेबल माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे जे ड्रायर असतात किंवा छोट्या मोठ्या वस्तू असतात ना त्या स्टोअर करण्यासाठी मला खूप जास्त प्रॉब्लेम येत होता, तर त्यासाठी मी याचा उपयोग करणार आहे. तर याला मी माझ्या अलमारीमध्ये जे डबल टेप असतं, नॅनो डबल टेप, त्याने स्टिक केलेलं आहे. त्याची पकड ऑल खूप छान असते. ऑलरेडी मी तुमच्यासोबत बरेचदा शेअर केला आहे. बघा दिसायला किती छान आहे आणि कॉन क्वालिटी खूप छान आहे. तर ड्रेसिंग टेबलमध्ये मी वरच्या भागाला चिपकवलेला आहे आणि यामध्ये मी माझं ड्रायर आणि छोट्या मोठ्या वस्तू स्टोअर केलेला आहे. आणि जो दुसरा ऑर्गनायझर आहे तो किचनमध्ये मी सिल्वर फॉईल पेपर आणि त्याचबरोबर फूड रॅप पेपर ठेवण्यासाठी शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही अगदी कमी किमतीमध्ये घराला ऑर्गनाईज करू शकता. आता ही जी माझी अलमारी आहे ना त्याचा वरचा कप्पा खूप मोठा आहे आणि व्हर्टिकल स्पेस पूर्ण वाया जात होती, त्यामुळे अशा प्रकारचा एक ऑर्गनायझर मी स्टिक केलेला आहे, जेणेकरून ज्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहे जसं ड्रॉयर ड्रायर आहे किंवा छोट्या मोठ्या वस्तू असतात, याचे हेअरबँड वगैरे असतात ते इथे मला ठेवता येईल, जेणेकरून खाली त्याचा पसारा दिसणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही वापर करून कुठलीही छोटी मोठी वस्तू, इथे मी ड्रायर स्टोअर केला आहे, तुम्ही कुठलीही वस्तू स्टोअर करू शकता. त्याचबरोबर हे ऑर्गनायझर मी किचनमध्ये लावलेलं आहे wrap paper and silver foil ठेवण्यासाठी. मैत्रिणींनो, या होत्या काही टाकाऊ वस्तू ज्या दिवाळीनंतर सहसा आवराआवरीत आपण फेकून देतो. बघा याचा उपयोग करून आपण आपल्या घराला ऑर्गनाईज देखील करू शकतो आणि आपल्या भरपूरशा पैशाची बचत देखील करू शकतो. आणि बघा बनवायलाही सोपी आहे आणि दिसायलाही अगदी छान दिसतात. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील खूप युजफुल वाटला असेल. तर मागच्या दिवाळीला देखील मी तुमच्यासोबत अशाच काही वेगळ्या आयडिया शेअर केल्या होत्या. वाटेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामध्ये मी वापरलेला रांगोळीचा रियूज, त्याबरोबर दिव्यापासून एक वेगळं ऑर्गनायझर बनवून दाखवलं होतं, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा, त्यापासून देखील तुम्हाला फायदा होईल. मग मैत्रिणींनो व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, कमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा व्हिडिओला लाईक करता ना तर एक हाईप नावाचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. तर मैत्रिणींनो चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.